अश्विनीचे लग्न जुळले होते. अश्विनी आपल्या आई मावशी तसेच बाबा सोबत राहत होती. अश्विनीचे बाबा आता घरीच राहायचे, कारण त्यांची नेहमी तब्येत खराब राहायची. म्हणून अश्विनीची आई आता कामाला जात होती. तसेच आधी अश्विनीची आईची तब्येत सुद्धा खराब होती, त्यामुळे मावशी त्यांच्याकडे राहायला आली होती, कारण मावशीचा नवरा या जगात नव्हता. मावशीला एक मुलगा होता आणि तो बाहेर राहून अभ्यास करायचा. अश्विनीचे शिक्षक चांगले झाले होते आणि ती एका नोकरीवर होती, पण आता तिचे लग्न जुळले होते, त्यामुळे ती आता नवऱ्याच्या घरी जाणार होती. अश्विनी आपल्या मावशीची आणि आईचे फार लाडाची मुलगी होती. अश्विनीचे लग्न जुळल्यामुळे घरी सर्वत्र आनंदाचे वातावरण होते. अश्विनीचा नवरा एका नोकरीवर होता. जसे जसे अश्विनीच्या लग्नाचे दिवस जवळ आले, सर्वांना तिच्या लग्नाची काळजी होऊ लागली, कारण सर्व त्या कामात लागले होते. अश्विनीची मावशी तर फारच खुश होती. लहानपणापासून अश्विनी आपल्या मावशीच्या लाडाची होती. तिला सुद्धा काही काम असले या काही विचारायचे असले तर ती मावशीला विचारायची आणि लग्नाच्या सर्व गोष्टी तीच बघत होती. कारण अश्विनीचे बाबांची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे ते जास्त काम सांभाळू शकत नव्हते. तसेच तिच्या आईला पण तेवढे कळत नव्हते, त्यामुळे अश्विनीच्या लग्नाची सर्व जबाबदारी जास्त करून मावशीकडे आली होती. आता लग्नाला काही दिवस बाकी होते, त्यामुळे सर्व जण आपल्या कामात व्यस्त होते. आणि तो दिवस पण आला. आज अश्विनीचे लग्न होते. लग्न फार चांगल्या पद्धतीने पार पडले आणि अश्विनी आता आपल्या सासरी गेली होती. जेव्हा अश्विनी आपल्या सासरी जाण्यासाठी निघाली तेव्हा तिच्या मावशीच्या आणि आईच्या डोळ्यात फार अश्रू होते, कारण त्यांचे एकमेकांवर फारच प्रेम होते. आता अश्विनीला सासरी राहून जवळपास पंधरा दिवस झाले होते. या पंधरा दिवसात तिने एकदा आपल्या घरी फोन केला होता आणि सांगितले होते की घरचे सर्व वातावरण चांगले आहे आणि नवरा सुद्धा चांगला आहे, तसेच सासू सासरे पण तिच्यासोबत चांगल्याने बोलतात. त्यामुळे अश्विनी पण आनंदात होती आणि या गोष्टी ऐकून अश्विनीच्या मावशीला तसेच आईला पण चांगले वाटत होते. एक दिवस अश्विनीने घरी फोन केला आणि म्हणाली, मी दोन तीन दिवसांसाठी घरी येणार आहे, कारण माझे सासू सासरे बाहेर चालले आहे, तसेच नवरा सुद्धा कामानिमित्त जात आहे, त्यामुळे घरी मी एकटेच राहणार, म्हणून मी आता विचार केला की आपल्या घरी यायचे. हे ऐकून तर अश्विनीच्या आईला फार आनंद झाला आणि ती काही दिवसानंतर आपल्या घरी आली. अश्विनी आपल्या घरी आली तेव्हा सर्वांना फार आनंद झाला, पण अश्विनीचा चेहरा थोडा उतरला वाटत होता आणि ते अश्विनीच्या मावशीला समजले होते. अश्विनी आपल्या मावशीला म्हणाली, मला तुझ्यासोबत थोडे बोलायचे होते. मावशी म्हणाली, मी संध्याकाळी जॉबवरून आल्यानंतर तुझ्याशी बोलते. आणि अश्विनीची मावशी जॉबला निघून गेली. आई तर अश्विनीची फार विचारपूस करत होती. अश्विनीचे सासू सासरे तसेच नवरा कसा आहे असे अनेक प्रश्न अश्विनीची आई अश्विनीला विचारू लागली. अश्विनीचे बाबा पण अश्विनीला विचारत होते. संध्याकाळी अश्विनीची मावशी आली आणि मावशी म्हणाली, सांग तुला काय बोलायचे आहे. अश्विनी म्हणाली, मी नवऱ्याला माझ्या जॉबबद्दल म्हणाले, कारण मी लग्नाआधी जॉब करत होते आणि आता सुद्धा मला जॉब करायचा आहे.
त्यामुळे मी नवऱ्याला म्हणाले की मला आता जॉब करायचा आहे. पण नवरा बोलला की आता तुला जॉब करायची आवश्यकता नाही, कारण माझे काम फार चांगले आहे, म्हणून तू नोकरी नाही केली तरी चालेल, कारण घरात आपल्या सर्व गोष्टी उपलब्ध आहेत. अश्विनीची मावशी म्हणाली, माझे तर म्हणणे आहे की तू जॉब केला तर बरे राहील, कारण माझ्यासोबत पण याच गोष्टी घडल्या आहे आणि कारण आज बघ आमची परिस्थिती काय आहे आणि मुलींनी स्वतःच्या पायावर उभे राहणे फार महत्त्वाचे आहे, कारण तोच तिच्या सर्वात मोठा आधार असतो आणि हा आधार आयुष्यात असणे फार गरजेचे असते. मुलगी जर स्वतः पायावर उभी असली तर तिला आपल्या स्वतःच्या गरजा भागवता येतात, तसेच ती अनेक गोष्टी करू शकते. तसेच प्रत्येक कामासाठी तिला कोणावर निर्भर राहता येत नाही. कारण मी पण लग्नाआधी जॉब करायचे, त्यानंतर माझे लग्न झाले. लग्नानंतर माझ्या नवऱ्याने मला जॉब करायला मनाई केली. मी त्याला अनेकदा म्हटले की मला जॉब करायचा आहे, पण तो म्हणाला की आपल्याकडे सर्व आहे, तर तुला जॉब करायची काय आवश्यकता आहे. आता मी काही करू शकत नव्हते, म्हणून आता लग्नानंतर घरीच राहत होते. पण मला कधी कुठे जायचे असले या काही हवे असते तर प्रत्येक वेळी नवऱ्याला पैसे मागावे लागत होते. कधी नवरा मला पैसे द्यायचा तर कधी नाही म्हणायचा. कधी कधी तर यावरून आमचे भांडण पण व्हायचे. म्हणून मनात विचार यायचा की जर मी जॉब केला असता तर मला कधीच कुणासमोर हात पसरावे लागले नसते, तसेच मी माझ्या इच्छा पूर्ण करू शकत होते. त्यानंतर मला मुलगा झाला आणि आता मुलगा झाल्यामुळे त्याचा खर्च वाढला होता, पण हळूहळू नवऱ्याच्या कामात बदल होऊ लागला, कारण त्याची तब्येत खराब होऊ लागली. त्यामुळे आता तो जास्त करून घरीच राहत होता. घरी राहत असल्यामुळे त्याला कामाचे पैसे मिळत नव्हते. पण आता घरचा खर्च तसेच लहान मुलाच्या शिक्षणाचा खर्च पण लागत होता आणि आमच्याकडे तितके पैसे नव्हते. तसेच नवऱ्याला काही व्यसने पण लागली होती आणि हळूहळू नवऱ्याचे तब्येत खराब होऊ लागली आणि एक दिवस गंभीर आजाराने नवऱ्याचे निधन झाले. त्यामुळे घरची परिस्थिती खराब झाली होती. घरात अनेक गोष्टीची गरज भासत होती आणि तेव्हा मला आठवले की जर मी त्यावेळी जॉब केला असता तर आज ही परिस्थिती मला बघायला मिळाली नसती, तसेच नवऱ्याला सुद्धा जास्त त्रास झाला नसता. मी नवऱ्याला त्यावेळी म्हणाले होते की तुम्ही मला जॉब करायसाठी मनाई केली होती, पण आज बघा काय झाले आहे. पण त्यावेळेस ती वेळ निघून गेली होती, म्हणून आता त्या गोष्टीचा जास्त उपयोग नव्हता. तसेच तुझ्या आईची पण तसेच झाले आहे. आई पण लग्नाआधी जॉब करायची, कारण आपल्या घरची परिस्थिती बरोबर नव्हती. पण लग्नानंतर तुझ्या बाबांनी जॉब करायला मनाई केली आणि त्यामुळे आज तुला पण माहीत आहे आपल्या घरची परिस्थिती काय आहे म्हणून. तसेच नवरा गेल्यानंतर मुलाला मोठे करायला तसेच त्याला चांगले शिक्षण द्यायला किती त्रास झाला हे मलाच माहीत आहे. मावशी म्हणाली, तू नवऱ्याला सांग की मी जॉब करते, कारण मुलीने जॉब केलेला वाईट नसतो आणि तू केलेला जॉब हा तुझ्याच कामी येणार आहे.
तसेच तुझ्या आयुष्यात त्याचा फार मोठा मोबदला पण होईल. म्हणून माझी अशी इच्छा आहे की तू जॉब केला तर फार चांगले राहील आणि कधीही तू कोणाच्या भरोशावर लाईफ जगणार नाही. तसेच तुला लहान लहान गोष्टीसाठी नवऱ्यावर निर्भर राहता येणार नाही. मला मावशीच्या गोष्टी अगदी बरोबर वाटल्या, कारण आजच्या युगात मुलीला आपल्या पायावर उभे राहणे फार महत्वाचे आहे. आयुष्यात कधी काय होईल सांगता येत नाही, म्हणून आपण जर आपल्या पायावर उभे असलो तर संकटाच्या वेळी पण त्याला मात देऊ शकतो. कथेला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.